तर हॅलो गाईज, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर गाईज, आज आपण आहे ना गोरेगावला आलेलो आहे आणि monsoon special आहे ना गोरेगावमध्ये Ghe Bharari प्रदर्शन सुरू आहे आणि हे प्रदर्शन आहे ना सहा जूनला सुरू झालं आहे. सहा, सात, आठ असं तीन दिवसासाठी हे एक्झिबिशन इकडे भरवण्यात आलेलं आहे. वेळ आहे सकाळी अकरा वाजल्यापासून ते रात्री आठ वाजेपर्यंत. तर गोरेगाव वेस्टला आल्याच्या नंतर आहे ना या बाजूला इकडे Shri Sardar Vallabhbhai Patel भवन आहे, Ghe Bharari प्रदर्शन बघायला मिळतंय. स्वामी विवेकानंद रोड आहे, गोरेगाव वेस्टला हे एक्झिबिशन बघायला मिळत आहे Ghe Bharari. तुम्ही बघू शकता सहा, सात, आठ जून सकाळी अकरा वाजल्यापासून रात्री नऊ वाजेपर्यंत.
केलं बाई चारण केलं बाई चारण केलं बाई चारण चारण केलं बाई चारण केलं बाई चारण केलं बाई चारण. नीलमताई, thank you so much. तुझ्यामुळे इतका मला प्रेम मिळालं ना आज, ते मी नेहमी माझ्या जवळ राहील आणि मी परत परत येणार तुमच्याकडे आणि नक्की भेटणार तुम्हाला सगळ्यांना. Love you all, thank you. अरे वा वा, कम्फर्टेबल सगळे, कम्फर्टेबल कपड्यांचं स्टॉल.
तर आहे ना फर्स्ट फ्लोअरला आल्याच्या नंतर आहे ना तुम्ही बघू शकता संपूर्ण ए सी हॉल आहे आणि या ए सी हॉलमध्ये ना हे Ghe Bharari एक्झिबिशन सुरू आहे. बघा, असे सगळे स्टॉल लागलेले आपल्याला बघायला मिळत आहेत.
हॅलो, अ, माझं नाव श्रिया, माझ्या ब्रँडचं नाव आहे रंगरेजा. अ, पुण्यातून आले आहे. अ, मी आता घेऊन आली आहे माहेश्वरीचे आणि पोचमपल्लीचे ड्रेस मटेरियल्स, अ, जे आपल्याकडे स्टार्टिंग रेंज आहे नऊशेपासून आहे. नऊशे, बाराशे, चौदाशे आणि दोन हजार. हे सेमी सिल्कमध्ये आहेत आणि हे सिल्कमध्ये आहेत. सिल्कमध्ये पोचमपल्ली आहेत, ते होम वॉशेबल आहेत. ते साधारण स्टिच केल्यावरती असे दिसतात.
अच्छा, आणि थ्री पीसमध्ये आहेत ना पूर्ण?
थ्री पीस आहे, टॉप बॉटम दुपट्टाचे, हे असे दिसतात.
अच्छा, खूप मस्त. आणि यांची रेंज किती आहे बोलले मॅम?
दोन हजार आहे.
टू थाउजंड रुपीज.
हो, कोणता पण पीस घ्या.
याच्यामधला कोणता पण? अच्छा, हे बघा, खूप वेगळे वेगळे युनिक कलर इकडे आपल्याला बघायला मिळत आहेत. खूप सुंदर.
अ, माझा नंबर आहे nine zero two one eight six four three eight five.
नमस्कार, मी हिमांशू पाठक. माझं ब्रँडचं नाव आहे लालित्यम बाय हिमांशू आहे. आमच्याकडे सगळे होम फर्निशिंगचे प्रोडक्ट्स आहेत. बेडशीट आहे, दोहर आहे, बेड कवर्स आहेत. ही एक आपलं पॅचवर्क दोहर आहे. तुम्ही याचं हां, हे पॅचवर्कमध्ये आहे.
अच्छा, हे पॅच वर्कमध्ये आहे ना पूर्ण?
तुम्ही हे बेडवर पण अंथरू शकतात आणि अंगावर पण घेऊ शकतात. मशीन वॉश आहे.
आणि याची साईज काय दादा?
सिंगलमध्ये सिक्स्टी बाय नाईंटी आहे आणि डबलमध्ये नाईंटी बाय वन झिरो एटमध्ये आहे.
सिक्स्टी बाय नाईन. अच्छा,
त्याच्यानंतर हे बेड कवर्स आहेत, ninety by one zero eight ह्याचे साईज आहे, मशीन वॉश आहे. त्याच्यानंतर ह्या सगळ्या बेडशीट्स आहेत. सिंगल बेडशीट आहे, डबल बेडशीट आहेत.
सिंगलमध्ये आहे, किंग साईज, क्वीन साईज सगळ्यामध्ये आहे. त्याच्यानंतर हे आहे नवीन जूट बेस प्रोडक्ट्स आहेत. तुम्ही हे टिपॉयच्या खाली हॉलमध्ये वगैरे तुम्ही ह्याला तुम्ही ठेवू शकतात. सगळं मुख्य म्हणजे हँडमेड आहे.
पूर्ण हँडमेड आहे ना?
राऊंड आणि रेक्टँगल ह्याच्यामध्ये आला.
खूप मस्त.
त्याच्यानंतर हे काथा वर्कचं बेड कवर आहे. परत हे दोहर आहे, सिंगलमध्ये येतं, डबलमध्ये येतं आणि मुख्य म्हणजे मशीन वॉश आहे. रेंज साधारण फाईव्ह हंड्रेडपासनं टू थाउजंडपर्यंत आपली रेंज आहे.
नंतर व्हरायटी.
Nine eight one double nine five four four seven zero.
Hello, hi everyone, नमस्कार। हम लोग आए हैं Ghe Bharari एग्जीबिशन गोरेगांव में। हमारा स्टॉल नंबर है ट्वेंटी सेवन और we have come with all our men's wear products. ये सब हंड्रेड परसेंट प्योर कॉटन के शर्ट्स है and हंड्रेड परसेंट प्योर कॉटन है और ये कोई भी लीजिए आप, फ्लैट एट हंड्रेड के है।
अच्छा, प्युअर कॉटन है ना? बहुत. अच्छा, एट हंड्रेड रुपीज.
एनी फुल स्लीव्स भी है, हाफ स्लीव्स में भी अवेलेबल है।
ये फुल स्लीव्ज है कि हाफ स्लीव्ज? अच्छा, दोनों में है ना?
हाफ स्लीव्स में चेक्स है, प्रिंट्स है, प्लेन कलर्स है, एव्हरीथिंग is available.
अच्छा, हे बघा, खूप मस्त. हा पण एक checks मध्ये ना एकदम मस्त युनिक पीस आहे एकदम.
Then हां, हे ऑम्ब्रे कलेक्शन आहे. यांच्यामध्ये दोन कलर्स आहे माझ्याकडे.
अच्छा, खूप मस्त.
एक हे कलर आहे आणि ब्लू कलर आहे.
आणि त्याच्यानंतर
आणि हे ट्राउझर्स पण आहे. हे रेग्युलर फिट ट्राउझर्स आहे. हे वन थाउजंडचे आहे.
वन थाउजंड रुपीज.
हो.
अच्छा
आणि त्यानंतर हे बॉक्सर्स आहे घरी घालायच्यासाठी.
अच्छा, हां,
हे पण खूप छान प्युअर कॉटन आहे आणि हे थ्री फिफ्टीला आहे.
थ्री फिफ्टी रुपीज फक्त. अच्छा, हे बघा, त्यामध्ये केवढी सगळी व्हरायटी आपल्याला बघायला मिळते.
हो हो, व्हरायटी.
वेगवेगळे पॅटर्न आहेत, वेगवेगळे डिझाईन, फक्त थ्री फिफ्टी रुपीजला.
आणि त्यानंतर हे टी शर्ट्स आहे.
आणि हां,
हे टी शर्ट्स पण सगळे कॉटन बेस्ड टी शर्ट्स आहे.
कॉटनमध्ये आहेत ना पूर्ण?
हो, ऑल ऑल कॉटन बेस्ड आहे.
एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे एकदम.
आणि असं व्हर्टिकल लाईन्स आहे, हॉरिझॉन्टल लाईन्स आहे, असं सगळंच भेटणार. आणि हे एट फिफ्टीला आहे, फक्त eight fifty.
Eight fifty rupees.
हो, तर नक्की आमच्या स्टॉल व्हिजिट करा, स्टॉल नंबर ट्वेंटी सेवन.
अच्छा, आणि
हे सगळं कलेक्शन आहे.
आणि इकडे पण तुम्ही मागे पण बघू शकताय बघा, एवढे सगळे शर्टमध्ये ना त्यांच्याकडे व्हरायटी बघायला मिळते.
हो,
खूप सारा स्टॉक आहे वेगवेगळे आणि एकदम युनिक डिझाईन.
Thank you.
त्यानंतर आहे ना आता आपण या अतरंगी स्टॉलवरती आलोय आणि इकडेच ना आपल्याला खूप सारी टी शर्टमध्ये व्हरायटी बघायला मिळते. आणि दादा, आपल्याकडे लहान मुलांच्या साईजची काय प्राइस आहे?
लहान मुलांच्या साईजची प्राईस आपल्याकडे तीनशे साडेतीनशेपासून सुरू आहे.
अच्छा, थ्री हंड्रेड आणि साडेतीनशे रुपये.
हो.
आणि मोठ्यांची साईज आहे ती अडल्टची five hundred rupees कोणतंही.
मोठ्यांची size five hundred, small to double X L कुठलेही घ्या, फाय हंड्रेड.
अच्छा, हे बघा, खूप मस्त आणि एकदम युनिक टी शर्ट तुम्ही बघू शकता. माझ्याशी नीट बोलायचं, त्यानंतर गोंडस, हे काय मोबाईलला माझी सवय लागली आहे. खूप मस्त आहे बघा, असे वेगवेगळे आहेत ना स्लोगन लिहिलेले आहेत ना आपल्याला इकडे टी शर्ट बघायला मिळतात. मोठ्यांच्या साईजमध्ये पण खूप सारी व्हरायटी अवेलेबल आहे. ते बघा गड किल्ले, त्यानंतर सह्याद्री, असे खूप मस्त मस्त महाराजांचे पण आहेत ना इकडे आपल्याला टी शर्टमध्ये खूप सारी व्हरायटी बघायला मिळते.
हॅलो, हाय, नमस्कार. This is Pallavi from Saori by P N P Creations. आमचं अ, पुण्यामध्ये रिटेल आउटलेट आहे आणि मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटी. आम्ही लेडीज ॲपरल्समध्ये आहोत. इन हाऊस मॅन्युफॅक्चरिंग आहे. आमच्याकडे वेगवेगळी रेंज असतात. हे वन पीस आहेत सगळे कॉटनमधले, तुम्ही बघू शकता, वेगवेगळ्या प्रकारचे असतात. तर हा शर्ट ड्रेस आहे प्युअर कॉटनमधला. याची प्राइस नाईन सेवन्टी नाईन आहे.
अच्छा, आणि आपल्याकडे कितीपासून स्टार्ट होतात मॅडम?
सात वन पीस आपल्याकडे आठशे नव्याण्णवपासून सुरुवात आहे आणि आपल्याकडे कुर्तीज पण असतात.
आठशे नव्याण्णव पासून.
कुर्तीजची रेंज आपली साडेसातशेपासनं सुरुवात आहे. तुम्हाला एक दाखवते, अजरकमधला कुर्ता आहे, प्युअर अजरकमधला कुर्ता आहे.
हां, खूप मस्त आहे.
हे सगळं आपण स्वतः बनवलेलं आहे आणि याच्यात सगळ्यात सायझेस मिळतात. जीन्सवरची टॉप्स पण असतात आपल्याकडे, त्याच्यामध्ये सुद्धा अ, साधारण साडेपाचशेच्या पुढे सुरुवात होते आपल्याकडे. टॉप्स तर असतातच वेगवेगळी, शिवाय शर्ट्स पण असतात.
हां, खूप मस्त. म्हणजे
क्वर्की प्रिंट्समधल्या हा शर्ट आहे, प्युअर कॉटनमधला, एकदम मस्त आहे.
हां, एकदम युनिक आहे हा. खूप मस्त. ह्याची काय प्राइस आहे मॅम?
याची याची प्राईज आहे सातशे एकोणतीस रुपये, सेवन ट्वेंटी नाईन.
अच्छा, खूप मस्त कलेक्शन.
आणि आपल्याकडे या शॉर्ट्स पण आहेत फोर फॉर्टी नाईनचे, ह्याच्यातही सायझेस आहेत आणि पूर्ण ड्रेसेस पण आहेत तिथे. कुर्ती पॅन्ट किंवा कुर्ती पॅन्ट दुपट्टा, हे तुम्ही बघू शकता. अजरकमधलं मिरर वर्क आहे, रिअल मिरर वर्क, आणि ही पॅन्ट आहे त्याच्यावर. हे फोर्टीन सेवन्टी नाईनचा सेट आहे हा.
अच्छा, पॅन्ट सेट येतो का?
काही काही विथ दुपट्टा पण आहेत, हा विदाऊट दुपट्टा आहे.
ओके. आणि ह्याच्यामध्ये सायझेस आपल्याकडे सगळे आहेत ना मॅम?
हो, M to double X L sizes, सेट्समध्ये triple एक्सेलपर्यंत पण.
हे बघा, एवढी सगळी व्हरायटी आहे, तुम्ही बघू शकता. वेगवेगळे कलर डिझाईन पॅटर्नमध्ये आपल्याला बघायला मिळतात. हा पण एक तुम्ही सुंदर बघू शकता, ब्ल्यू कलरवरती असं मस्त मिरर वर्क केलेलं आपल्याला बघायला मिळतंय.
आमचा नंबर आहे nine eight eight one two zero one nine double five.
त्यानंतर आहे ना, आता आपण या स्टॉलला आलो. तुम्ही इकडे बघतायत ना, एकदम युनिक प्रोडक्ट आपल्याला इकडे बघायला मिळतात. तर हॅलो मॅम.
हॅलो, माझं नाव प्रेरणा अगरवाल आहे आणि आमच्या ब्रँडचं नाव प्रेमलूम एनविजन आहे. आम्ही सगळे मेटल आणि वुडनचे आर्टिफॅक्ट्स ठेवतो आणि वेगवेगळ्या आर्टिसन्सकडून आम्ही घेतो. हँडमेड आणि हँड पेंटेड प्रॉडक्ट्स आहेत. भारतचे वेगवेगळ्या स्टेट्समधून घेऊन येतो आम्ही. तर आमच्या ह्या सगळ्या आमच्या स्पेशालिटीज आहेत. तुम्ही हे बघा, हा आमचा स्पेशल आयटम आहे. हे लक्ष्मी गणेश सरस्वती, आम्ही याला नारियल म्हणतो. हा बंद पण होतो आणि बंद होऊन असा आहे.
अच्छा, खूप मस्त,
नंतर उघडल्यानंतर ह्याच्यात लक्ष्मी गणेश सरस्वतीची फोटो आहे.
खूप
हाऊस वॉर्मिंगला, दिवाळीला वगैरे एक भर म्हणजे तुम्ही कोणालाही देऊ शकता, गिफ्ट करू शकता, स्वतःच्या घरी पण शेव ठेवू शकता याला. त्याच्यानंतर हा राजस्थानी दरबान आहे. याला तुम्ही मंदिरच्या दोन्ही बाजूला किंवा तुमच्या घराच्या दरवाजावर ठेवू शकता.
खूप
दरबान आहे. त्यानंतर आमचे हे मल्टी युटिलिटी स्टँड्स आहेत. हा स्टँड आहे, हा आहे. ह्याच्यात तुम्ही टिश्यू पेपर ठेवू शकता, कटलरी ठेवू शकता किंवा पेन पेन्सिल स्टँड पण करू शकता ह्याला. सेम असा हा पण आहे आमचा स्टँड. हा ढोलकच्या शेपमध्ये आहे. हे ढोलकच्या शेपमध्ये आहे. ह्याच्यात पण तुम्ही कटलरी स्टँड किंवा टिश्यू पेपर वगैरे ठेवू शकता.
खूप मस्त. आणि आपली मॅडम प्राइस रेंज कशी स्टार्ट होते काय?
प्राईस रेंज आमची आमची दीडशेपासून स्टार्ट होते ते फाईव्ह थाउजंडपर्यंत जाते. हे आमचे फ्रीज मॅग्नेट्स आहेत, लाकडाचे आहेत, तुटणार पण नाही.
खूप मस्त. हे लाकडाचे आहेत पूर्ण?
हो,
हो, लाकडामध्ये फ्रीज मॅग्नेट आहे, खूप मस्त. हे कितीला आहेत आणि?
हे एकशे वीसला आहे.
एकशे वीस.
मी तुम्हाला दीडशेपासून सुरुवात होते सांगितलं, पण हा एकशे वीसचाच आहे.
अच्छा, एकशे वीस रुपयापासनं पण आहेत आपल्याकडे.
हो, हे पण सगळे वुडनचेच आहेत, म्हणजे तुटणार नाही.
खूप मस्त.
आणि हे टी कोस्टर्स आहेत, हे पण वुडनचे हँडमेड हँड पेंटेड प्रॉडक्ट्स आहेत सगळे आमचे. हे बीक टेस्ट ट्यूब म्हणतात ह्याला, पण ह्याच्यात तुम्ही मनी प्लांट वगैरे लावून ठेवू शकता.
अच्छा,
ह्याच्यात आहे, ह्याच्यात, ह्याच्यात. आणि हा तुमच्या डिअरच्या शेपमध्ये आहे, ह्याच्यात तुम्ही फ्लोटिंग दिवा वगैरे लावून ठेवू शकता. खूपच सुंदर दिसतो हा. हा पेअरमध्ये आहे, सेवन फिफ्टीचा पेअर आहे हा.
खूप मस्त. हा कसा पेअर आहे मॅम?
तो ट्री आहे, त्याच्यात एल ई डी लाईट आहे, पीपल ट्री म्हणतो त्याला, गुडलकसाठी घरात लोक लावतात. आणि ह्याची किंमत फक्त फोर थाउजंड फाईव्ह हंड्रेड आहे. Nine six four nine two four double three double five.
नमस्कार, मी अमृता स्वप्नील आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे सानवी डेअर टू डझल. आम्ही आहोत आत्ता गोरेगावला अ, सरदार वल्लभभाई पटेल हॉलमध्ये, गोरेगाव वेस्टला. सो माझ्याकडे तुम्हाला बघायला भेटणारे हे सुंदर असे इयर कफ, अँटिकमधले इयर कफ आहेत, जर्मन सिल्वरमधले इयर कफ आहेत आणि हे प्युअर हँडमेड ब्रासचे इयर कफ आहेत.
अच्छा, आणि याची रेंज कशी स्टार्ट होते ma'am?
सो हे हे three fifty, two fifty, two eighty आणि थ्री फोर हंड्रेड. सो मी घातलं आहे तसं, हा त्याचा लुक आहे, एकदम ट्रेंडिंग आणि अँटिक आहे.
खूप मस्त. आणि मॅम, ते मागे लावलेले ते पण खूप छान दिसतंय हे.
हा हा बॅक इयर कफ आहे, हा डुएल टोनमध्ये येतो आणि ह्याच्यामध्ये पण आपल्याकडे भरपूर सारे डिझाईन्स आहेत.
अच्छा, खूप मस्त. हा, खूप मस्त आहे. फक्त फोर फिफ्टी रुपीज आहे ना याची प्राइस?
हां, पेअर पेअर ह्याच्यामध्ये भरपूर डिझाईन आहेत.
अच्छा,
सिंगल टोन हवे असतील, स्टोनमध्ये हवे असतील आणि अ, खूप वेगळ्या वेगळ्या डिझाईन्स अवेलेबल आहेत.
खूप मस्त.
त्याच्यानंतर आपल्याकडे आहे हेअर ॲक्सेसरीज, जो आपण बनला ॲज अ बनकेज म्हणून लावू शकतो. आणि ह्याच पॅटर्नमध्ये थोडे वेगळे पॅटर्न आलेले आहेत.
अच्छा,
ह्याला ह्याला पण तुम्ही ॲज अ विथ स्टिकनी असं सेक्युअर करू शकता.
खूप मस्त.
हे थोडं नवीन आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे आहेत प्युअर ब्रासचे अँटी टार्निशवाले हँडकफ. ह्याची स्टार्टिंग रेंज फक्त फाय हंड्रेडपासून सुरुवात होते. डेली वेअर आहे आणि पाण्यात पण वापरू शकता.
आणि हा मोठावाला हा कितीला मॅम?
हा बाराशेचा आहे.
बाराशे रुपयाचा. खूप मस्त.
त्याच्यानंतर हे असे साडीवर वगैरे वेअर करण्यासाठी
हा, खूप मस्त आहे पण.
ह्याचा विथ इयरिंग्स हा पण सेट आहे आणि याची पण प्राईस फक्त सिक्स फिफ्टी सिक्स एटीच्या रेंजमध्ये. Then आपला हा हॉट सेलिंग पीस आहे, थ्री एटीच्या रेंजमध्ये आहे. हा हसलीचा पॅटर्न आहे, जस्ट तुम्हाला असं पुल करून घालायचा
हा, खूप मस्त.
आणि वेस्टर्न आणि साडीवर पण कॅरी करू शकता.
आणि आता हसली सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहे, खूप जण घालतात असे.
हसली खूप ट्रेंडिंगमध्ये आहे आणि याची रेंज फक्त थ्री एटी आहे.
Three eighty rupees.
Yes.
खूप मस्त.
त्याच्यानंतर हे सगळे जर्मन सिल्वर आहेत, लाईट वेट आहेत आणि रिझनेबल आहेत. सो नक्की नक्की व्हिजिट करा, आम्ही तुमची वाट बघतोय. माझा फोन नंबर आहे eight one four one eight two three six three seven.
नंबर?
आमचं ब्रँडचं नाव आहे जोशी क्रिएशन. माझं नाव आहे सुनीता. आमच्या स्टॉलवरती तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळ्याच पाहायला मिळतील. आता वटपौर्णिमेचा सण आहे, त्यामुळे आम्ही स्पेशल वटपौर्णिमा ही रांगोळी तयार केलेली आहे.
हम्म.
ही ओ एच पी सीटवर खरी रांगोळी चिटकवलेली आहे. हे वडाचं झाड आहे.
आणि त्यानंतर त्याची पूजा करताना एक लेडीज दाखवलेली आहे. हे फक्त वडाचं झाड तुम्हाला सिक्स हंड्रेडला येणार आणि ही लेडीज फाय हंड्रेड रुपीजला येते.
हां, खूप मस्त.
त्यामध्ये आम्ही एक पूजेचं स्पेशल ताट पण तयार केलेलं आहे, जे तुम्ही वटपौर्णिमा पूजेच्या वेळेला ठेवू शकता.
हम्म.
त्यानंतर आमच्याकडे हे पानं तयार केले आहेत वटपौर्णिमेसाठी स्पेशल. ही फोर हंड्रेडला तुम्हाला पेअर येणार आणि त्यामध्ये तुम्हाला एक लेटरिंग तयार केलेलं आहे सण वटपौर्णिमेचा म्हणून, सौभाग्याचा.
सौभाग्याचा. खूप मस्त.
सध्याला आमच्याकडे हे वटपौर्णिमा स्पेशल सगळ्या रांगोळी तयार केलेल्या आहेत. हे तुम्हाला फ्लॉवर्स तयार मिळतील, ऐंशी रुपयाला एक आहेत लहान लहान फ्लॉवर्स, आणि हे जे मोठे फ्लॉवर्स आहे हंड्रेड रुपीजला एक येणार. त्यानंतर बॉर्डर पट्टी आम्ही तयार केलेली आहे डेकोरेशन करण्यासाठी, हे सहाशे रुपयाला तुम्हाला पेअर मिळतील. ह्यात भरपूर व्हरायटीज आणि कलर तुम्हाला अवेलेबल होतील.
हम्म.
आता आम्ही हा जो बेस तयार केलेला आहे हा रांगोळीचा बेस आहे. ह्यात तुम्हाला भरपूर कलर्स अवेलेबल होतील. ह्या बेसचा वापर तुम्ही आहे ना, ही पॉलिमर प्लॅस्टिकची रांगोळी आहे, ही एकोणीस डिझाईन्स आहे संस्कार भारती रांगोळी. ही पॉलिमर प्लॅस्टिक रांगोळी तुम्ही ह्या बेसवरती मांडू शकता, जेणेकरून तुम्हाला रांगोळीचा खरा बेस तयार करण्याची गरजच नाही. फक्त ह्या बेसवर तुम्ही ही रांगोळी ठेवू शकता वेगवेगळ्या प्रकारे.
हां. हम्म.
आणि त्यासाठी आम्ही लहान लहान कॉम्बो पण तयार केलेले आहेत. हा तुम्हाला बारा कॉम्बोचे डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतील. हा एक कॉम्बो ऐंशी रुपयाला आहे आणि हा एक बेस दोनशे रुपयाला आहे.
हे फक्त असेच ठेवायचे आहेत ना?
हे तुम्हाला फक्त जस्ट ठेवायचं आहेत. हे जे कॉस्ट तुम्हाला ऐंशी रुपयाला एक येते. हे चारही आपली लक्ष्मी यंत्र आहेत. हे तुम्ही डेली पूजाला किंवा कोणाला गिफ्टिंगसाठी पण तुम्ही यूज करू शकता.
हम्म.
हा आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे.
त्यानंतर आहे ना, आता आपण या एन्थू फॉर आर्ट या स्टॉलवरती आलोय. तर हॅलो मॅडम, तर आपल्याकडे काय काय प्रोडक्ट आहेत मॅम?
हॅलो. आमच्याकडे सर्व आर्टिस्टिक आणि युनिक असे प्रॉडक्ट्स तुम्हाला बघायला मिळतील. हे वेगवेगळ्या प्रकारचे मॅग्नेट्स आहेत, अशा प्रकारची मॅग्नेटिक जिक्सॉ पझल्स आहेत.
अच्छा, हे पझल्स आहेत का?
आणि याचं हां याचं वैशिष्ट्य असं आहे की ह्याच्यातली डिझाईन्स सगळे युनिक आहेत. आता हे संभाजी महाराज आहेत किंवा गुढीपाडवा आहे, शिवाजी महाराज, दिवाळी अशा विषयांवरती केलेली मॅग्नेटिक जिक्सॉ पझल्स आहेत.
हां, खूप मस्त. अच्छा, म्हणजे लहान मुलांना याच्यामधनं जर आपली संस्कृती पण समजेल, नाही तर हे सगळे कार्टूनमध्ये आपल्याला बघायला मिळतात ना.
नक्की नक्की, येस. अशा प्रकारचे दरवाजावर लावायचे स्टिकर्स आहेत.
खूप मस्त.
खूप व्हरायटी आहे त्याच्यामध्ये पण. रांगोळ्या आहेत रेडी टू यूज.
हम्म.
त्यांना पाटासारखं केलेलं आहे रांगोळीला.
अच्छा, आणि याची प्राइस काय मॅम?
यांची प्राइस आहे दोनशे तीस पासून स्टार्टिंग रेंज आहे. असे ट्रे बघायला मिळतील वेगवेगळे गिफ्टिंगसाठी स्पेशल बनवलेले.
अच्छा, गिफ्टिंगसाठी ट्रेज आहेत. ट्रेची काय प्राइस आहे मॅडम?
साडेचारशे.
साडेचारशे रुपये.
पेन स्टँड पण बघायला मिळतील तुम्हाला.
अच्छा, याच्यामध्ये म्हणजे आपण पेन स्टँड वगैरे, टिश्यू पेपर, खूप मस्त सगळं याच्यामध्ये तुम्ही स्टोअर करू शकता.
कोट्स आहेत, लहान मुलांना पण गिफ्ट देण्यासाठी तुम्ही देऊ शकता. त्यांच्यामध्ये फुलांची अशी व्हरायटी आहे,
एकदम युनिक प्रोडक्ट आहे ते आणि चारी बाजूला वेगवेगळी डिझाईन आहे.
डिझाईन्स आहेत. हो, हे टू फिफ्टीला आहे.
हे कितीला आहे मॅम? Two fifty rupees. ह्याच्यामध्ये ॲक्रेलिकमध्ये आहे, छोट्यांपासून आपल्याकडे कशी रेंज चालू होते?
छोट्यांपासनं पण थ्री फिफ्टी स्टार्टिंग रेंज आहे, three fifty starting range आहे.
Three fifty rupees.
ते वेगवेगळ्या प्रकारच्या आणखीन पण फ्रेम तुम्हाला बघायला मिळतील.
अच्छा, ही बघा, ही ही पण खूप मस्त आहे स्वामींची, अशी थ्री डी मध्ये आहे ना.
हे पण साडेपाचशेचं, हो.
खूप सुंदर आहे बघा, साडेपाचशे रुपये.
हे कार डेकॉर म्हणून पण वापरता येतं.
अच्छा
वास्तुशांतीला देण्यासाठी, गिफ्ट देण्यासाठी किंवा आपल्या घराला सुशोभित करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या अशा फ्रेम्स अवेलेबल आहेत. शुभलाभची फ्रेम आहे किंवा मराठी बारा महिन्यांची फ्रेम आहे. अशा प्रकारच्या वॉलप्लेट्स आहेत पिचवाई काऊमध्ये. एन्थू फॉर आर्ट आणि कॉन्टॅक्ट करण्यासाठी नंबर आहे nine eight one nine zero three seven two nine five.
Hello, मी रिद्धी खत्री आणि आमच्या ब्रँडचं नाव आहे दृष्टी क्रिएशन. दृष्टी क्रिएशन तुमच्यासाठी घेऊन आलं आहे खूप छान सुंदर कलेक्शन शॉर्ट टॉप्समध्ये. याच्यामध्ये स्लीवलेस असणार आहेत, स्लीव्जवाले पण असणार आहेत,
अच्छा, दोन्ही पण आहेत ना.
दोन्ही स्टाईल असणार आहेत, कलर्स असणार आहेत, मोर दॅन ट्वेंटी कलर्स आहेत आपल्याकडे.
आणि सायझेस मॅडम?
सायझेस याच्यामध्ये असणार आहेत एम पासून फोर एक्सेल पर्यंत.
ओके. आणि याची price?
Five hundred.
Five hundred rupees. दोन्ही पण, फुलवाला पण आणि हाफ वाला.
फुलवाला पण स्लीवलेसवाला.
अच्छा
स्लीवलेसवाल्यामध्ये आतमध्ये स्लीव्हचं फॅब्रिक अटॅच्ड आहे.
अच्छा, खूप मस्त, एकदम रिझनेबल रेटमध्ये आहेत. आणि कलर बघू शकता तुम्ही, खूप सारे एकदम डेली वेअर, तुम्ही ऑफिस वेअर,
खूप छान कलर्स आहेत. फ्लेक्स कॉटन आहे, कम्फर्टेबल कॅज्युअल वेअरला, डेली वेअरला खूप छान फॅब्रिक आहे.
खूप मस्त.
त्यानंतर आपल्याकडे असे छान एम्ब्रॉयडर्ड सेट्स आहेत. सगळे एम्ब्रॉयडरीमध्ये तुम्हाला वेगवेगळे सेट असणार आहे, खादी फॅब्रिकमध्ये आहेत.
आणि याची प्राइस काय मॅम?
थर्टीन हंड्रेड सेटची प्राइस आहे.
Thirteen hundred. अच्छा, त्याच्यामध्ये पण वेगवेगळे,
येस, यातमध्ये सायझेस पण आहेत, यात पण सायझेस आहेत, याच्यात अजून डिझाईन्स, कलर्स आहेत.
खूप मस्त.
वायडेस्ट कलेक्शन असणार आहे आपल्याकडे पॅन्ट्समध्ये. सगळे कलर्स ऑप्शन्स असणार आहेत, सायझेस ऑप्शन्स असणार आहेत, सगळे फुल साईज अवेलेबल असणार आहेत. प्राइस असणार आहे only and only six hundred.
म्हणजे याच्यातला कोणताही घ्या, सिक्स हंड्रेड रुपीज.
Yes yes.
खूप मस्त. आणि कलर व्हरायटी तुम्ही बघू शकता, खूप सारी कलर व्हरायटी आहे. तुम्हाला हवा तो कलर इकडे मिळणार आहे.
त्यानंतर हे कुर्ती आणि पॅन्ट असं सेट असणार आहे आपल्याकडे. ब्युटिफुल कॉटनचे असणार आहेत, हँडक्राफ्टेड असणार आहे जेसिका ब्रँडमध्ये.
हम्म.
कुर्ती विथ पॅन्ट असा सेट असणार आहे नाईन हंड्रेड. याच्यामध्ये पण सायझेस आपल्याकडे असणार आहे एम पासून सिक्स एक्सेल पर्यंत.
अच्छा, आणि याच्यामध्ये हे सगळे नाईन हंड्रेड वाले आहेत.
सगळे हे सगळे नाईन हंड्रेडची रेंज आहे. फुल कलर रेंज अवेलेबल आहे याच्यामध्ये.
अच्छा,
सायझेस आहे त्याच्यामध्ये सिक्स एक्सेल पर्यंत.
खूप मस्त. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना मॅम.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine three two three zero two four nine one three, Riddhi Khatri.
Hello, माझं नाव विनू देशमुख आहे आणि मी पुण्यावरून आली आहे.
हम्म.
अ, माझ्या ब्रँडचं नाव आहे the chronicles of her. आमच्याकडे दीडशे रुपयापासून कलेक्शन स्टार्ट आहे. आणि ही बघा, तुम्ही फ्लॉन्टसाठी मुली घेतात, हे शूटसाठी घेतात आणि इवन लहान मुलांसाठी पण याचा यूज होतो.
त्यानंतर ही वाली कितीला आहे मॅम?
ही वाली घे, ही सिक्स नाईंटी नाईन.
अच्छा, सिक्स नाईन्टी. ही स्लिंग आहे का?
हो, ही स्लिंग आहे
अच्छा, हे बघा, स्लिंग बेल्ट पण आहे.
आणि आतून वॉटरप्रूफ आहे, वॉशेबल आहे.
अच्छा, वॉशेबल आहे ना.
आमचे सगळे प्रोडक्ट वॉशेबल आहेत आता.
खूप मस्त.
आणि त्याची क्वालिटी आणि ड्युरेबिलिटी तुम्ही बघाल तर ही खूप चांगली आहे.
हां, खूप मस्त.
आणि हे सगळे आमचे हँडमेड प्रोडक्ट आहेत, आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चर आहे.
पूर्ण हँडमेड आहेत ना?
हो, आम्ही काहीच आउटसोर्स केलं नाही.
खूप मस्त. हिचे किती बोलले? Six ninety nine.
six ninety Nine.
खूप मस्त.
आता ही झाली. त्याच्यानंतर ना ही पण हा आमचा मोस्ट हॉट पीस आहे.
हां, एकदम युनिक बॅग आहे ही, खूप सुंदर आहे.
हा हो, हा आमचा हॉट पीस आहे. ही ही आहे सेवन नाईन्टी नाईनची आहे ही bag.
Seven ninety nine rupees.
Yes, तुम्ही वॉश पण करू शकता हिला.
अच्छा, खूप मस्त आहे. ही जरा ओपन करून दाखवा ना.
येस, याचा स्पेस इतका जास्त आहे की तुम्ही याच्यामध्ये तुमची बॉटल, फोन, टॅब, एक नोटबुक, इवन खूप साऱ्या गोष्टीचा स्टफ बसतो आणि ही एका गोष्टीमध्ये तुमच्या सगळ्या गोष्टी बसून जातात याच्यामध्ये.
अच्छा,
तर तुम्हाला दोन बॅग्स घ्यायची गरज नाही आहे.
हां, खूप मस्त. आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन आहेत ना या?
डिझाईन्स आहेत. येस, हे सगळे क्यूट प्रिंट्स आहेत, ट्रेंडी प्रिंट्स आहेत.
हां, एकदम मस्त, खूप मस्त बॅग आहे, तुम्ही बघू शकता ही खूप सुंदर.
येस, ही वाली
प्राइस किती बोलले मॅम याची?
ही seven ninety nine.
Seven ninety nine rupees.
हां, ही आमची प्रोफेशनल लॅपटॉप बॅग आहे. सिक्स्टीन बाय फोर्टीनचा जो स्टँडर्ड साईजचा लॅपटॉप आहे सगळ्यात मोठा, त्याच्यापासून छोटे आणि तेवढा जी स्टँडर्ड साईज आहे तेवढ्या साईजचा लॅपटॉप याच्यामध्ये बसतो. ह्याच्या आतमध्ये दोन कप्पे आहेत, ह्या साईडला एक आहे आणि इवन याच्यामध्ये ब्लॅक कलर पण आहेत.
हां, खूप मस्त.
जर तुम्ही बघत हे colour colour variety black and white असेल.
अच्छा, कलर व्हेरायटी पण आहे ना? खूप खूप मस्त.
हे आपले इंडियन प्रिंट्स आहेत. हे वात पूर्ण वॉशेबल.
आणि पूर्ण वॉशेबल.
येस,
खूप मस्त. ह्याची प्राइस किती आणि?
ही इलेवन हंड्रेड आहे ह्याची प्राईस.
Eleven hundred.
Yes,
Okay.
ही वाली साईड स्लिंग आहे. याच्यामध्ये तुम्ही असं सिंगल पण करू शकता आणि क्रॉस पण करू शकता. क्रॉसमध्ये अजून तुमची लेंथ मोठी होते, त्याचा स्पेस पण खूप जास्त आहे.
खूप मस्त.
सर त्याच्या आतमध्ये त्याच्या आतमध्ये इतका स्पेस आहे की तुम्ही बॉटल त्याच्यामध्ये पण आम्ही स्पेसवरती जास्त लक्ष दिले की लोकांचं जास्त सामान.
अच्छा, स्पेस सामान राहिलं पाहिजे अशा हिशोबाने.
येस, आणि आतमध्ये एक कप्पा आहे आणि बाहेर एक कप्पा आहे मोबाईलसाठी.
खूप मस्त, खूप मस्त.
हा पण मोठाच आहे.
आणि ह्याच्यामध्ये पण वेगवेगळ्या डिझाईन आहेत ना?
ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे डिझाईन्स आहेत. हा एक आहे आणि हे सगळे कॉटन आणि लेदर मिक्स आहे.
वेगवेगळ्या डिझाईन आहेत युनिक. आणि ह्याची किती प्राइस आहे मॅम?
ही six ninety nine six ninety nine सगळे पॉकेट फ्रेंडली आमचे सगळे प्राइजेस आहेत.
मिनिमम आपल्याकडे रेंज कितीपासून सुरू होते? One fifty.
One फिफ्टीपासून
आणि कितीपर्यंत आहेत बॅग्स आपल्याकडे?
सेवन्टीन हंड्रेडपर्यंत आहे.
सेवन्टीन हंड्रेडपर्यंत, सतराशे.
ती वाली ट्रॅव्हल बॅग आहे आमची, जी आमची मोस्ट सेलर बॅग आहे.
हां,
ही वाली ट्रॅव्हल बॅग आहे आमची, ही वाली. ह्याची ट्वेंटी फाईव्ह के जीची वेट कॅपॅसिटी आहे. याच्यामध्ये पाच दिवसाचे कपडे येतात तुमचे.
अच्छा, खूप मस्त.
ह्याला आतून दोन कप्पे आहेत, एक साईडला कप्पा आहे इकडे मोबाईल ठेवायला.
आणि लेदर आणि फॅब्रिकमध्ये आहे ना?
दो येस, लेदर आणि फॅब्रिकमध्ये. हे आर्टिफिशियल फॅब्रिक आहे, हे पाण्यामध्ये पण चालतं.
खूप मस्त. आणि हिची प्राइस सतराशे सतराशे रुपये.
सतराशे फक्त.
खूप मस्त.
आणि ह्याच्यापेक्षा एक छोटा साईज पण आहे, तो छोटा साईज दाखवते तुम्हाला. हा छोटा साईज आहे त्यातला. ही डफल बॅग आहे त्यातलीच. त्याच्यामध्ये तीन दिवसाचे कपडे येतात. त्याच्या आतमध्ये एक अंडर एक कप्पा आहे.
आणि स्पेस पण याच्यामध्ये जास्त आहे. हा पण आता वॉटरप्रूफ आहे, वॉशेबल आहे.
ही कितीला आणि?
ही इलेवन हंड्रेडला आहे.
Eleven hundred.
ते आमचा मोबाईल नंबर आहे, जिथे तुम्ही आम्हाला कॉल करून तुमची ऑर्डर बुक करू शकता.
हॅलो, माझं नाव भक्ती. माझ्या ब्रँडचं नाव आहे किडझी. ह्याच्यामध्ये गर्ल्स आणि बॉईज दोन्ही दोन्ही क्लोदिंग मिळतील. माझ्याकडे कॉर्ड सेट आहेत एका वर्षापासून ते बारा वर्षापर्यंत. ह्याचे तुम्ही कॉर्ड सेट बघू शकता. युनिसेक्स कॉर्ड सेट आहेत. हे बॉईज गर्ल्स दोन्हीसाठी होतील.
खूप मस्त.
आणि हे असे कॉटन फ्रॉक्स आहेत,
हां, हे कॉटनचे आहेत ना प्युअर?
प्युअर कॉटनमध्ये आहेत, हँडमेड आहेत. हे माझ्याकडे एक वर्षापासून ते एक पाच वर्षापर्यंत आहेत.
खूप मस्त.
प्लस हे असे फ्रॉक्स आहेत बेल्टमध्ये, विथ बेल्ट आहे, पूर्ण अस्तर पण आहे याला.
खूप.
ह्याच्यामध्ये मी ऑफर लावली आहे फ्रॉक्समध्ये टू फॉर सेवन हंड्रेड आणि कॉर्ड सेट घेतला तर वन वन फॉर फाईव्ह हंड्रेडला असे कॉर्ड सेट लावले आहेत.
अच्छा, फाय हंड्रेडला एक आणि फ्रॉक ना, हे वालेच ना?
फ्रॉक घेतले तर सातशेला दोन. हो, हे आणि हे बेल्टवाले सुद्धा, हे असे फॅन्सीमध्ये पण.
अच्छा, हे बघा, हे फ्रॉक सातशे रुपयाला दोन आहेत. खूप मस्त.
आणि हे असे शर्ट्समध्ये पण आहेत, कॉर्ड सेट आहेत मुलांचे, ले प्लस पॅन्ट पूर्ण कॉटनमध्ये आहेत.
हां, खूप मस्त. हे फाय हंड्रेडला आहेत ना?
फाईव्ह हंड्रेडला, ओनली Five hundred.
खूप सुंदर.
ह्याच्यामध्ये सर खूप सारे कलेक्शन आहे. पूर्ण स्टॉक मी नाही दाखवू शकत, तुम्ही माझ्या स्टॉलला व्हिजिट करू शकता. लोकेशन आहे गोरेगाव जवाहरलाल हॉल.
आणि तुमचा?
माझा स्टॉल नंबर आहे जी थर्टी फाय. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine five seven nine six five three one nine six.
हाय, माझं नाव श्वेता. माझ्या ब्रँडचं नाव आहे लेबल पोशाख. आम्ही मुंबईतून आहोत आणि आपण कॉटन्समध्ये डील करतो. सो आपण hand painted sarees, cotton sarees, खणाच्या साड्या अ, आणि आता ह्यावेळी आपण रक्षाबंधनसाठी खास शॉर्ट कुर्ते आणले आहेत फॉर मेन.
खूप मस्त. हा मागे ओपन केलेला आहे तसा ना?
हां, फुल स्लीव्ह आणि चायनीज कॉलर. सो ह्याच्यामध्ये आपल्याकडे सिक्स्टीन डिझाईन्स आहेत ऑल ओव्हर.
खूप मस्त, एकदम युनिक डिझाईन आहेत ना. आणि हे पूर्ण कॉटनमध्ये आहेत ना?
आणि हे प्युअर कॉटन आहे.
खूप मस्त आहे बघा, प्युअर कॉटनमध्ये. हा पण एक दाखवा ना मॅम. हा हां, खूप मस्त.
हा कलमकारी शर्ट आहे.
म्हणजे साडीवरती वगैरे मॅच करण्यासाठी पण घेऊ शकतात. खूप मस्त. आणि यांची प्राइस काय मॅम?
सो आपल्याकडे शॉर्ट कुर्ते ऑफर्सवर आहेत, एनिथिंग फॉर सेवन फिफ्टी.
अच्छा,
आणि शर्ट्स आहेत, हाफ शर्ट्स, ते anything anything for eight hundred.
कोणताही घ्या आठशे रुपये. खूप मस्त. आणि साड्यांमध्ये मॅडम आपल्याकडे रेंज कितीपासून कितीपर्यंत आहे?
आपल्याकडे थाउजंडपासून आहे. सो आपल्याकडे ह्या काही ब्युटिफुल हँड पेंटेड साडीज आहेत. ह्या एक्रेलिक पेंटेड साडीज आहेत, ह्या फोर्टीन हंड्रेडच्या आहेत.
खूप मस्त.
ह्या ऑल ओव्हर वर्क सिक्वेन्सच्या आहेत, त्या फिफ्टीन हंड्रेडच्या आहेत. आणि आपल्याकडे हातीमोर हे खणाचे ट्रेडिशनल साडीज आहेत, ते एकवीसशेपासून आहेत.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा आता.
सो माझं इंस्टाग्राम हँडल आहे लेबल पोशाख झिरो नाईन आणि आमचं कॉन्टॅक्ट नंबर आहे nine nine three zero six zero one double three five.
तर गाईज तुम्ही बघितलं आज आपण हे Ghe Bharari प्रदर्शन पूर्णपणे एक्सप्लोअर केलं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्की मला कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.